नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली 225 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4834 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली 235 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 14,838 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. सोलापूर आवकाली 20,058 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये जात आहे. लाल कांदा.